नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. खासदार nilesh lanke यांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं पावन गणपती विशाल गणपतीची मनोभावे पूजा करून देशातील जनतेच्या सुखसमाधानासाठी प्रार्थना केली. यावेळी त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर टीका करत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी भर दिला. त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेले उपोषण लवकरात लवकर सोडवले पाहिजे. सरकारने जातीय तेढ वाढवण्याऐवजी आरक्षणाच्या मर्यादा वाढवून सर्व समाजांना न्याय द्यावा. तामिळनाडूसारखे उदाहरण समोर आहे. त्यांनी आरक्षणाची मर्यादा वाढवली, तसंच महाराष्ट्रातही करणे आवश्यक आहे. एखाद्याच्या ताटातलं काढून दुसऱ्याला देण्यापेक्षा थेट मर्यादाच वाढवली पाहिजे. यातून प्रत्येक समाजाला न्याय मिळेल. सरकारकडे विकासाचा कोणताही ठोस अजेंडा नसून फक्त समाजाला तेढ निर्माण करणे आणि संघर्ष पेटवणे एवढंच काम सुरू आहे, अशी टीका त्यांनी केली. nilesh lanke यांनी गणरायाकडे प्रार्थना करत सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि जरांगे पाटलांचे उपोषण तत्काळ थांबवावे, मराठा समाजाला योग्य न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
आज गणेश उत्सव आणि त्यानिमित्ताने पावन गणपती विशाल गणपतीचे आज या ठिकाणी मनोभावे पूजा केली, आरती केली आणि गणरायाला प्रार्थना केली की माझ्या शेतकरी बांधव असो, या महाराष्ट्रातील पूर्ण देशातील तमाम जनतेला सुखी समाधानी ठेवू. त्याचबरोबरीने जे जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे त्यांची काहीतरी तब्येतसुद्धा खालावत चाललेली आहे. तर मी सरकारला गणरायाला प्रार्थना केली की सरकारला सद्बुद्धी येवो आणि त्यांचं उपोषणसुद्धा लवकरात लवकर सुटावं ही सुद्धा गणरायाला प्रार्थना केली. आणि या महाराष्ट्राला, या देशाला गुन्ह्या गोविंदाने नांदला पाहिजे, कारण या सरकारच्या कालखंडामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक केलं जातं, ते सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हीच या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करून गणरायाला प्रार्थना केली. शेवट सरकारने नोटीस बजावणे ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आता ठोस निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल काल परवा आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट आहे की तामिळनाडू सरकारने ज्या पद्धतीने आरक्षणाची मर्यादा वाढवली, ती आरक्षणाची मर्यादा वाढवून आरक्षण दिलं पाहिजे. वास्तविक पाहता एखाद्याच्या ताटातलं घेऊन दुसऱ्याला वाढण्यापेक्षा त्याची मर्यादाच वाढवली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. तुम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा केंद्र सरकार तुमचंच आहे, राज्य सरकार पण तुमचंच आहे. तुम्ही केंद्र सरकारला त्या ठिकाणी त्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे आणि आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे. आरक्षणाची मर्यादा वाढवली तर हा तेढा संपणार आहे.
सरकारने एवढा एखाद्याचा अंत नाही पाहिला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, सरकारसाठी ही गोष्ट एकदम ठरवल्यानंतर सोपी आहे. सगळ्यात मध्ये इतका सोपा मार्ग आहे, त्यामध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवली तर सगळं होतंय ना. सगळ्या समाजाला ज्याचं त्याचं आरक्षण मिळतंय, सगळ्यात महत्त्वाचं. पण सरकारला कुठंतरी हे भिजत घोंगडे ठेवायचे, सरकारला हे जनतेला वेठीस धरण्याचं काम सरकारकडे चाललेलं आहे. कारण सरकारकडे विकासाचा अजेंडाच नाही, डेव्हलपमेंट हा नावाचा अजेंडा नाही. केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, मग त्यांच्याकडे एकच अजेंडा आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करणं, संघर्ष लावून देणं, हा सरकारकडे अजेंडा आहे. त्यामुळे ते त्या अजेंड्यावर ठाम आहेत. त्यांना आता तरी सद्बुद्धी आली पाहिजे आणि हीच गणरायाला मी प्रार्थना केली, सरकारला, सरकारच्या प्रमुख मंडळीला सद्बुद्धी येऊ दे आणि जरांगे पाटलांचं उपोषण थांबलं पाहिजे, ही सुद्धा या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त केली.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.